आणि RSS वाले असे म्हणतात आहेत की आम्ही असणारा 2029चा सुद्धा निवडणुका जिंकू आणि 2034च्याही जिंकू, अशी असणारी परिस्थिती. मी असं म्हणेन की हे तुम्हाला फसवणारं वाक्य आहे, हे लक्षात घ्या. खासदार साहेब आहेत, त्यांचं सेशन चालू होईल. नवीन सेशन ज्यावेळेस चालू होईल तोपर्यंत एक नवीन युद्ध झालेलं असेल, हे आपण लक्षात घ्या. ते युद्ध थांबवायचं असेल तर आपल्या सगळ्यांच्या हातात आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. एवढे दिवस आपलं असताना अमेरिकेशी भांडण झालं होतं का? तर नाही. अचानकपणे भारताचं आणि अमेरिकेचं भांडण काय आहे? अचानकपणे भारताचं आणि अमेरिकेचं भांडण काय आहे? भांडणाचा कळीचा दारद कोणी जर कोण असेल तर गुजरातचा गाठीया आणि फापडा, गुजरातचे गाठीया आणि फापडा हे दोघे त्याला जबाबदार आहेत, हे आपण लक्षात घ्या. अमेरिकेने काय म्हटलं की आमचा रशियाचा तेल विकायला भारताचा विरोध आहे. ते म्हटले, विरोध का आहे? तर रशियाचं तेल भारत जरी विकत असला तर त्याच्यातून जो नफा होतोय तो नफा भारताच्या तिजोरीमध्ये जात नाही, तर तो असणारा नफा रिलायन्सकडे जातोय, हे आपण लक्षात घ्या.